श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाच्या अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. पाताळातल्या बलिराजाच्या हाताला माता लक्ष्मीने राखी बांधून त्याला आपला भाऊ मानले आणि त्याच्या हातामध्ये राखी बांधली आणि भगवान विष्णूंची, भगवान नारायणांची मुक्तता केली. तो दिवस श्रावण पौर्णिमेचा होता, म्हणून या दिवशी रक्षाबंधन साजरे केले जाते. भावा बहिणीच्या पवित्र नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला रक्षाबंधन सण साजरा केला जातो. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी, निरोगी आरोग्यासाठी आणि सुखी जीवनासाठी प्रार्थना करते आणि भाऊ या दिवशी आपल्या बहिणीची आयुष्यभर रक्षा करण्याचे वचन देतो. तर मागच्या वर्षीप्रमाणेच यावर्षीसुद्धा श्रावण पौर्णिमेला म्हणजेच रक्षाबंधनला भद्राची सावली असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधण्याचा शुभमुहूर्त कोणता आहे, कारण यावर्षी रक्षाबंधनाच्या सणावर भद्राची सावली त्याचबरोबर राहुकाळ देखील असणार आहे. त्यामुळे कोणत्या वेळेत राखी बांधणं शुभ ठरेल आणि कोणत्या वेळेमध्ये आपल्याला चुकूनही राखी बांधायची नाही, कारण शुभ मुहूर्तावर भावाला राखी बांधल्यामुळे भावाला लाखोपटीने चांगल्या फळाची प्राप्ती होते, त्याचे कधीच अमंगल होत नाही. त्यामुळे योग्य मुहूर्तावर, शुभ मुहूर्तावर राखी बांधणे गरजेचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी संपूर्ण माहिती देणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर 19 ऑगस्ट श्रावणातील तिसरा सोमवार आणि या दिवशी यंदाचं रक्षाबंधन आलेलं आहे. तर श्रावण पौर्णिमेची सुरुवात ही रविवारी 18 तारखेला उत्तर रात्री 3:04 होत आहे. ते सोमवारी 19 ऑगस्टला रात्री 11:55 असणार आहे. तर 19 तारखेला पूर्ण दिवसभर पौर्णिमा असल्यामुळे रक्षाबंधन हे यावर्षी 19 ऑगस्टला साजरे केले जाणार आहे. पण यंदा या तिथीवर भद्राची सावली असणार आहे, त्यामुळे धार्मिक मान्यतेनुसार भद्राची छाया असेल तर त्या काळात रक्षाबंधन साजरे केले जात नाही. म्हणजेच भद्रा काळात बहिणींनी भावाच्या मनगटावर राखी बांधू नये असे म्हणतात, कारण भद्राकाळ हा अशुभ मानला जातो. पंचांगानुसार ज्या दिवशी विष्टीकरण असते त्या दिवशी भद्राकाळ असतो. याचा संबंध चंद्राच्या करण आणि राशीतून होणाऱ्या भ्रमणाशी आहे. 19 ऑगस्ट 2024 रोजी विष्टीकरण आहे आणि विष्टीकरणाची सांगता 19 ऑगस्टला दुपारी 1:32 होत आहे.
भद्रा ही भगवान सूर्य आणि त्यांची पत्नी छाया यांची कन्या आहे. तसेच ती शनिदेवाची बहीण देखील आहे. भद्रा काळात राखी बांधली जात नाही, कारण लंकेचा राजा रावणाला भद्रा काळात त्याच्या बहिणीने राखी बांधली होती, तेव्हा त्याचं सर्व काही संपलं. या श्रद्धेच्या आधारे भद्रा काळामध्ये राखी बांधली जात नाही. आणि दुसऱ्या मान्यतेनुसार भद्रा ही शनिदेवाची बहीण आहे आणि शनिदेवाप्रमाणेच भद्रासुद्धा ही स्वभावाने उग्र आहे. आणि भद्राला ब्रह्मदेवाने शाप दिला होता की जो कोणी भद्राकालात कोणतेही शुभ कार्य करेल त्याला त्यात यश मिळणार नाही. भद्राशिवाय राहू कालामध्ये सुद्धा कोणतेही शुभ कार्य करणे वर्ज्य मानले जाते. त्यामुळे भद्राकाळ ही अशुभ वेळ मानली जाते. त्यामुळे या वेळेत कुठलेही शुभ कार्य केले जात नाही आणि जरी या काळात शुभ कार्य केले तर त्याचे अशुभ परिणाम आपल्यासमोर येऊ शकतात. त्यामुळे राखी बांधणे, विवाह, मुंज, वास्तुशांती, गृहप्रवेश, नवीन कार्याचा व्यवसाय शुभारंभ किंवा कोणतेही मंगल कार्य या भद्रा काळात चुकूनही करू नये, कारण यावेळी ही कार्य केल्यास त्याचे शुभ फळ आपल्याला प्राप्त होणार नाही. तर भद्राची सुरुवात ही पौर्णिमा तिथीसह होते, म्हणजेच 19 ऑगस्टला पहाटे 3 वाजल्यापासून ते दुपारी 1 वाजून 32 मिनिटांपर्यंत भद्राकाळ असणार आहे. त्यामुळे या वेळेमध्ये आपल्याला चुकूनही राखी बांधायची नाही. भद्राची उत्पत्ती कशी झाली? तर ब्रह्मदेवाच्या सूचनेनंतर पंचांगात भद्राची एक वेळ निश्चित करण्यात आली. जेव्हा पंचांगात विष्टीकरण घडते तेव्हा तो भद्राकाळ असतो. तर अशा प्रकारे भद्राची उत्पत्ती झाली. तर पहाटे 3 वाजल्यापासून ते दुपारी 1 वाजून 32 मिनिटांपर्यंत भद्राची सावली असल्यामुळे आपण या वेळेमध्ये राखी बांधू शकत नाही. भद्राकाळ हा अशुभ काळ मानला जातो. त्यामुळे बहिणींनी आपल्या भावाच्या मनगटावर शुभ मुहूर्तावरच राखी बांधावी. शुभ मुहूर्तावर राखी बांधल्यामुळे त्याचे शुभ परिणाम आपल्याला मिळू शकतात. तर मी सांगितलं की 1 वाजून 32 मिनिटांपर्यंत भद्राकाळ आहे. तर मग बरेच जण म्हणतील की 1 वाजून 32 मिनिटांनंतर मग आम्ही राखी बांधू शकतो का? पण नाही, कारण भद्राकाळ जरी 1:30 वाजता संपत असला तरीसुद्धा या दिवशी राहुकाळसुद्धा आहे. त्यामुळे या दिवशी राहुकाळातसुद्धा तुम्ही चुकूनही राखी बांधू नका. तर या दिवशी म्हणजेच 19 ऑगस्टला दुपारी 12:30 ते दुपारी 2 वाजेपर्यंत राहुकाळ असणार आहे. त्यामुळे तुम्ही यावेळेससुद्धा राखी बांधू नका. म्हणजेच थोडक्यात सांगायचं झालं तर पहाटे 3 वाजल्यापासून ते दुपारी 2 वाजेपर्यंत तुम्ही राखी बांधण्याचा कार्यक्रम हा करू शकत नाही. मात्र राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त सांगायचा झाला तर 19 ऑगस्टला सोमवारी दुपारी 2 नंतर तुम्ही आपल्या भावाला संध्याकाळपर्यंत कधीही राखी बांधू शकता.
पौर्णिमा ही सोमवारी रात्री 12 वाजेपर्यंत आहे, त्यामुळे दुपारी 2 नंतर तुम्ही 12 वाजेपर्यंत कधीही राखी बांधू शकता. जर तुम्ही योग्य मुहूर्तावर राखी बांधली तर त्याचे चांगले फळ आणि चांगले परिणाम आपल्याला मिळू शकतात. तसेच भावा बहिणीच्या नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो, भावाला सुखी जीवन आणि दीर्घायुष्याची प्राप्ती होते. त्यामुळे शक्य झालं तर भद्रा आणि राहुकाळ सोडून त्यानंतर तुम्ही तुमच्या सवडीनुसार कधीही भावाला राखी बांधू शकता. भावा बहिणीच्या पवित्र नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. या दिवशी बहीण भावाला ओवाळते, त्याच्या हाताला राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी कामना करते. भाऊसुद्धा बहिणीला भेटवस्तू देऊन तिचा सन्मान करतो. या दिवशी घरामध्ये गोडधोड बनवलं जातं आणि सर्वजण मिळून मिसळून या सणाचा आनंद घेतात. तर अशा प्रकारे आपल्या हिंदू धर्मामध्ये रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. रक्षाबंधन हा केवळ एक सण नाही, तर तो भाऊ आणि बहिणीतील बंध दृढ करण्याचा हे एक सुंदर मार्ग आहे. हा सण केवळ भाऊ बहिणीतलाच नाही तर नातेवाईक, मित्रमंडळी आणि समाजातील लोकांमधील प्रेम आणि बंधुभावाचे प्रतीक आहे. या सणामुळे सर्वजण एकत्र येतात, एकमेकांच्या गाठी पडतात. हा रक्षाबंधनाचा सण आपल्याला एक शिकवतो की आपण नेहमी आपल्या भाऊ बहिणी आणि कुटुंबातील सदस्यांचे रक्षण केले पाहिजे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आपले व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.